अगदी साधी सोपी कोणालाही जमेल अशी रेसिपी आहे. तर नक्कीच असे बटाट्याचे chips वेफर्स नक्कीच तुम्ही या उन्हाळ्यात बनवून बघा. तुम्ही बघू शकताय किती सुंदर कलर आलाय आपल्या चिप्सचा. नमस्कार, swad Paramparecha मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बटाट्याचे वेफर्स. तर हे बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 5 किलो बटाटे. बटाट्याला भरपूर चिखल माती असते आणि ती निघण्याकरताच, ते स्वच्छ होण्याकरता मी 4 ते 5 तासाकरता बटाटे पाण्यात भिजत ठेवले होते. आता हे भिजवलेले बटाटे आहेत, तुम्ही बघू शकता ओले आहेत हे बटाटे आणि स्वच्छ पण झालेले आहेत खूप. तर हे बटाटे आपल्याला आता सोलून घ्यायचेत आणि बटाटा भिजवल्याने 2 फायदे झालेत, बटाटा स्वच्छ देखील झालाय आणि त्याची सालं देखील पटकन निघतायत. 5 किलो बटाटे त्याच्यामुळे सालं काढायला भरपूर वेळ लागणार आहे, तर मी इथे बटाट्याची पटकन साली काढून घेते. आता तुम्ही बघू शकताय सर्व बटाटे आपण सोलून घेतलेत आणि ते पाण्यात ठेवलेत. ते पाण्यात याकरता की बटाटे काळे पडतात, त्याचा रंग बदलतो आणि ते होऊ नये म्हणून हे आपल्याला पाण्यातच ठेवायचेत. इकडे दुसऱ्या भांड्यात देखील मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता या किसनीच्या साहाय्याने आपल्याला वेफर्स बनवून घ्यायचेत. बटाटे शक्यतो मोठेच घ्या, लहान बटाट्याचे chips किंवा वेफर्स चांगले होत नाहीत म्हणून इथे मोठा बटाटा मी वापरलेला आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला ते किसून घ्यायचेत. एका बटाट्याचे आपण इथे chips बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर एवढ्या पातळ साईजचे आपल्याला chips बनवून हवेत म्हणून तुमची जी किसणी असेल ती नीट ॲडजस्ट करून घ्या, म्हणजे असे पातळ बटाट्याचे chips बनतील. जाड जर झाले तर मग ते नीट सुकले जात नाही आणि चांगले लागत देखील नाही. जर तुम्हाला लांबट साईजचे chips हवे असतील तर बटाटा तुम्ही या बाजूनी किसायचा आहे, म्हणजे उभ्या साईजनी किसायचा आहे. तो बटाटा असा धरायचा उभा, म्हणजे chips लांब तयार होतात. आता तुम्ही बघू शकताय हे chips किती मोठ्या साईजचे झालेत आणि पहिले आपण केले होते ते असे गोल.
अशा मोठ्या साईजचे chips दिसायला देखील चांगले दिसतात. तर आता याच पद्धतीने आपण बाकी देखील बटाट्याचे chips बनवून घेऊयात. आता सर्व chips आपले बनवून झालेले आहेत. तर इथे एका पातेल्यात मी चांगलं पाणी घेतलंय, तुम्ही बघू शकताय मोठं पातेलं आहे आणि त्याच्यात भरपूर पाणी घेतलंय. इथे घेतली आहे मी एक तुरटी. तर आता तुरटी किती घ्यायची, तर आता ५ किलो बटाटे होते, त्याच्यासाठी 1 टीस्पून तुरटी पुरेशी होते. तुम्ही पावडर करूनही घेऊ शकता. आता ही तुरटी आपल्याला ह्याच्यात विरघळवून घ्यायची आहे आणि तशीही ती विरघळली जाते. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे जे मगाशी chips बनवून ठेवलेत ते ह्याच्यात घालायचेत. पहिलं पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये, ते उपसून आपल्याला या पाण्यामध्ये ते घालायचेत. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. स्टार्चचं पाणी आहे ते आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये. बटाट्यामध्ये भरपूर स्टार्च असतो. अशा पद्धतीने आपण या चांगल्या पाण्यामध्ये हे बटाट्याचे chips टाकलेत आणि त्याच्यात तुरटीचा वापर देखील केलेला आहे. आता पुन्हा एकदा हे आपल्याला थोडं हलवून द्यायचंय, म्हणजे तुरटी सर्व बटाट्याला चांगली लागेल. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचंय. हे झाकण आपण रात्रभर ठेवणार आहोत. आता रात्रभर आपण हे बटाट्याचे chips पाण्यात ठेवले होते, तुम्ही बघू शकताय खूप छान भिजलेत आणि अगदी कडक झालेले आहेत. आता हे बटाट्याचे chips आपल्याला पाण्यातून उपसून घ्यायचेत, निथळून घ्यायचेत. तर त्याकरता आपण एखादा झारा इथे घ्यायचा आहे आणि पूर्ण पाणी ह्याच्यातलं काढून घ्यायचंय आणि दुसऱ्या एखाद्या भांड्यात हे काढून घ्यायचेत. आता गॅसवर आपण एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी खूप उकळायचं नाहीये, अगदी हलक्या वाफा त्याच्यात आल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकताय खाली बबल्स आलेले आहेत, पण पूर्ण पाणी उकळलेलं नाही. तर ५ किलो बटाट्याचे chips 2 किंवा 3 बॅचमध्ये आपण ते शिजवणार आहोत. तर इथे पाणी मी साधारण 4-5 लिटर पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालंय, तर त्याच्यात 4 ते 5 चमचे मी इथे मीठ घालणार आहे.
मोठेच 5 चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे. तर हे मीठ आपल्याला आधी हलवून द्यायचंय. गॅसची फ्लेम हाय करायची आहे. या स्टेजला आपल्याला हे बटाट्याचे chips या पाण्यामध्ये घालायचेत. आता ह्याच्यात बसतील एवढे chips आपण घालणार आहोत, म्हणून पाणी आपण जरा जास्तच घ्यायचंय आणि हे असे खाली दाबून घ्यायचेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. Chips बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जेव्हा आपण ते शिजवतो तेव्हा पाणी उकळलेलं नसावं. तुम्ही बघू शकता हे पाणी कुठेच उकळलेलं नाही, हलकं गरम पाणी होतं आणि त्याच्यात मी हे घातलेले आहेत आणि मीठ घातलेलं आहे. आणि मग आपल्याला ह्याच्यावर एक 7 मिनिटाकरता झाकण ठेवायचे. खूप हे chips आपल्याला शिजवायचे नाहीयेत. मध्ये मध्ये झाकण थोडं उघडून आपल्याला एकदा हलवून द्यायचं हे, आणि मध्ये चेक करायला लागतं सारखं, नाहीतर कधी कधी ओव्हरकुक होऊन जातात. आता समजा तुमचे chips खूपच पातळ असतील तर ते लवकर शिजतील, तर 7 मिनिटापेक्षा कमी वेळ तुमच्या ह्याला लागू शकतो, तर तीही काळजी घ्या. आता इथे तुम्ही बघू शकता, आपण चेक करूया एकदा. अजून ह्याला थोडी कसर आहे, तर आता पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता 7 मिनिट झालेत, तर आपण झाकण काढूयात. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. आता हे chips आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय चिप्सचा रंग थोडा बदललेला आहे, हलके ते शिजले आहेत पण पूर्ण शिजलेले नाहीये. पूर्ण जर शिजले तर chips तुटतात, म्हणजे आपण हाफ बॉईल ते करायचेत. तर हे पूर्ण मी निथळून एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि पुन्हा या पाण्यामध्ये, पाणी तेच आहे, तर ह्याच्यात आपण पुन्हा 1 चमचा मीठ घालायचंय. प्रत्येक बॅचला 1-1 चमचा मीठ घालायचं, म्हणजे ते व्यवस्थित होतं, जरा सुद्धा हे chips खारट होत नाहीत. आता पुन्हा आपण ह्याच्यामध्ये जे पहिले निथळून ठेवलेले chips आहेत ते आता घालूयात. हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर 2-3 बॅच माझ्या होणार आहे तिथे, कारण की 5 किलो बटाटे होते, तर सर्व काही एका पातेल्यात बसत नाहीयेत, तर म्हणून मी 2-3 बॅचमध्ये हे करून घेणार आहे. आता पुन्हा 7 मिनिटाकरता हे शिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय मी इथे एक प्लास्टिक अंथरून ठेवलंय. आता या प्लास्टिकवर आपल्याला जे मगाशी शिजवून ठेवलेले chips आहेत ते सुकवायला घालायचेत. तर इथे एक एक करून आपण हे घालूयात.
तुम्ही बघू शकताय इथे सर्व chips आपण सुकायला टाकलेले आहेत. आता 3-4 दिवस हे आपण चांगले कडक उन्हात वाळवून घेऊयात. बटाट्याचे वेफर्स आपले आता कुरकुरीत वाळलेले आहेत. तुम्ही बघू शकताय पांढरे स्वच्छ असे वेफर्स आपले तयार आहेत. अगदी साधी सोपी कोणालाही जमेल अशी रेसिपी आहे. तर नक्कीच असे बटाट्याचे chips वेफर्स नक्कीच तुम्ही या उन्हाळ्यात बनवून बघा. आता चला आपण हे तळून बघूयात. आता गॅसवर आपण कढईमध्ये इथे तेल गरम केलेलं आहे. तेल खूप गरम करायचं नाहीये आणि त्याच्यात आपण आता घालणार आहोत आपण बनवलेले हे वेफर्स. तुम्ही बघू शकताय किती सुंदर कलर आलाय आपल्या चिप्सचा आणि खुसखुशीत देखील ते तितकेच झालेले आहेत, चौपट फुललेले देखील आहेत. व्हिडिओ आवडला असेल, आजची ही बटाट्याचे वेफर्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.